मौजे गंजगाव येथील मांजरा नदीच्या पात्रातील बेकायदेशीररित्या होत असलेले अवैध रेती उत्खनन तात्काळ थांबवण्यात यावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू.
मौजे गंजगाव येथील मांजरा नदीच्या पात्रातून रेतीचे ठेकेदार हे रेतीचे उत्खनन करीत आहेत, पण शासनाकडून ज्या अटी व नियम त्यांना घालून दिलेले आहेत त्या अटी नियमांचे कोणत्याही प्रकारचे पालन न करता उत्खनन चालू आहे. जेसीबीद्वारे उत्खनन, तीस इंचाच्या अधिक मोठ्या प्रमाणे खड्डे करणे, रात्री अपरात्री उत्खनन करणे अशा प्रकारे नियमबाह्य होत असलेले अवैध रेती उत्खनन ताबडतोब बंद करण्यात यावे. योग्य ती चौकशी करून कसूरदाराविरुद्ध कारवाई व्हावी व नियमबाह्य होत असलेले रेती उत्खनन ताबडतोब थांबविण्यात यावे. यासाठी आज दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संतोष विठ्ठलराव उत्तरवार हे उपोषणास बसले आहेत. आता आपण पाहूया त्यांच्या काय मागण्या आहेत.
बिलोली तालुक्यातील मौजे गंजगावातील मांजरा नदीतून होत असलेल्या अवैध उत्खनन वाळू विरोधात आमचे उपोषण आहे. बेमुदत आमरोषण आमरण उपोषण आहे. प्रशासन आम्ही निवेदन एकवीस आठ दोन हजार पंधरा रोजी दिलेलं आहे. अद्यापर्यंत त्याची अल्टिमेटम एकतीस आठ दोन हजार पंधरा होती. अद्यापर्यंत दखल दिल्यामुळे उपोषण आम्ही करीत आहोत. जोपर्यंत त्या ठेकेदाराविरुद्ध ठेकेदार रेती ठेकेदाराविरुद्ध कारवाई कायदेशीर कारवाई होत नाही व तो ठेका बंद करत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहील.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.